कुटुंबांमधला संवाद बुद्धिमत्तेसोबतच भावनिक बुद्धिमत्ता ही सुद्धा महत्वाची आहे. संवाद ही एक कला आहे. डिग्री मिळवली पण मला आनंद नव्हताच. संवाद म्हणजे देवाणघेवाण. हे वाढतं कल्चर खरंच आपल्याला धोकादायक आहे. चुकांना घाबरू नका ही शिकवण आपण घरांमधूनच तर देऊ शकतो. नमस्कार, मॅक्स वुमनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मानसिक आरोग्यावर बोलणार आहोत. खरं तर हा नवीन विषय नाहीये, पण मानसिक आरोग्यामध्ये काम करताना एक महत्त्वाची गोष्ट जाणवली, ती म्हणजे कुटुंबांमधला संवाद. तो जर संवाद असेल तर नक्कीच मानसिक आरोग्य आपलं चांगलं राहायला मदत होईल. कारण आत्ताच्या काळात I Q सोबतच म्हणजे बौद्धिक बुद्धिमत्तेसोबतच भावनिक बुद्धिमत्ता ही सुद्धा महत्त्वाची आहे. मी समीक्षा संध्या मिलींद, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, समुपदेशन करते. बारामती भागामध्ये मानसिक आरोग्यावर काम करते. तर आज आपण बोलणार आहोत संवादाविषयी. अरे बोलने से सब कुछ होता है, हा ना, ऐकली आहे ना गुगलची ॲड? पण खरंच असं होतं का हो? म्हणजे बऱ्याचदा बोलायला गेलो एक आणि झालं दुसरंच, असा काहीतरी गुंता होतो का बोलल्यावरती प्रश्न सुटतात? कारण संवाद ही एक कला आहे आणि कौशल्य आहे. मग हे मिळवायचं कसं? आ, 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 याविषयी नाही बोलणार आहे आपण. तर आज आपण बोलणार आहोत हा संवाद कुटुंबातला एक महत्त्वाचा भाग का आहे आणि त्याची सुरुवात कशी करता येईल. या संदर्भात मी एक केस सांगू इच्छिते. अर्थात कोणाचीही आयडेंटिटी मी याच्यामध्ये सांगणार नाहीये. माझ्या कामाच्या अनुभवातून आलेल्या गोष्टी मी समोर मांडण्याचा प्रयत्न करते. चोवीस वर्षाची मुलगी होती. प्रचंड ताण म्हणून तिला ॲडमिट केलं. दवाखान्यातनं बाहेर पडल्यावर समुपदेशनासाठी माझ्याकडे आली. बोलताना कायम मागची पार्श्वभूमी म्हणजे केस हिस्ट्री घेतली जाते. दुसऱ्या बोलण्यामध्ये, दुसऱ्या सेटिंगमध्ये ती मला म्हटली, मला माझ्या वडिलांचा मला प्रचंड राग येतो, मला अजिबात आवडत नाहीत. मी विचारलं, का गं, काय झालं? म्हणजे कायम मला लहानपणापासून त्यांनी त्यांना हवं तसं वाढवलं. मला काय हवं, मला काय आवडतं, मला काय पद्धतीनं केलं पाहिजे याविषयी त्यांनी मला कधीच सांगितलं नाही किंवा माझं मतच ऐकलं नाही. मला कायम ते ना you are a good girl, you are a good girl असं म्हणत गेले आणि गुड गर्लच्या नावाखाली त्यांनी सांगितलेल्या पद्धतीतून मी वाढत गेले. मला नको होतं ते करिअर निवडलं. खूप सारे कष्ट पडले, प्रचंड अडचणी आल्या, गटांगळ्या खाल्ल्या आणि तरी कसं बसं ते काम पूर्ण करत गेले. डिग्री मिळवली पण मला आनंद नव्हताच. आणि आता मला कळतच नाही की मला काय वाटतंय. मी आजारी पडली आहे तरीही त्यांना समजत नाही की हे आजारपण किती महत्वाचं आहे. मला राग येतो प्रचंड. मला असं वाटतं की मला एकदा ह्यांना खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत.
याच्या मुळाशी जर जायचा आपण प्रयत्न केला तर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे कुटुंबामधला संवाद. संवाद म्हणजे देवाणघेवाण. म्हणजे एक व्यक्ती सांगतीये आणि बाकीच्यांनी ऐकणं असं नाही होत. तुम्ही सांगताय, बाकीची पण मतं मांडताहेत, याला म्हणायचं देवाणघेवाण. आणि हा संवाद हा कुटुंबाचा एक महत्त्वाचा धागा आहे जो सगळ्यांना धरून ठेवू शकतो, अनेक अडीअडचणीला मदतीला येऊ शकतो. तर हा संवाद करायचा कसा? मागच्या पिढ्या संवाद करत होत्या का? मग आत्ताच्या पिढीमध्येच हा संवाद हरपलाय का? खरं तर असं नाहीये. पण आता धावपळीच्या जगण्यामध्ये, या सगळ्या गदारोळामध्ये आपण संवाद करायचा विसरत चाललोय. आपण व्हर्च्युअली खूप जगायचा प्रयत्न करतोय, पण प्रत्यक्षात समोर असलेल्या माणसाबरोबर वेळ घालवायला कमी पडतोय. आता माझ्या समोर जे चित्र येतं त्याच्यामध्ये घरामध्ये सोबत बसून गप्पा मारणं खूप कमी होतंय. आठवड्यातून एक दिवस, अर्धा तास आपण एकमेकांसाठी काढू शकत नाही का? फक्त टी व्ही बघण्यासाठी समोर बसणं, एखादी वेबसिरीज बघणं एवढ्यासाठीच आपण समोर सोबत बसणं बरोबर आहे का? किंवा जेवताना मुख्यतः टी व्ही समोर लावून जेवणं किंवा रील्स बघत जेवणं, हे वाढतं कल्चर खरंच आपल्याला धोकादायक आहे. संवादासाठीच्या जागा घरामध्ये मोठ्यांनी निर्माण कराव्या लागतात आणि ही पहिली जबाबदारी मोठ्यांची येते. त्याच्यामध्ये पालक आणि आजी आजोबा किंवा काका काकी हे सुद्धा असतात. सगळ्यात महत्त्वाचा नियम संवादाचा म्हणजे बोलताना समोरचा माणूस काय सांगतोय हे कान देऊन मनापासून ऐकणे, चांगल्या गोष्टींना प्रतिक्रिया देणे, वाईट गोष्टींबद्दल सर्वांच्या समोर न बोलणं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे समोरची व्यक्ती बोलत असताना आपण आजकाल मोबाईलमध्ये असतो. ती व्यक्ती बोलत असते, आपण स्क्रोल ऑन करतो, हम्म, हां, बर, या पद्धतीनं आपण प्रतिक्रिया दिल्यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं की तुमच्या लेखी ही व्यक्ती अजिबातच मनापासून ऐकत नाहीये. मग समोरची व्यक्ती बोलणं सोडून देते, कारण आपलं अर्ध्यापेक्षा जास्त लक्ष त्या मोबाईलमध्ये असतं. त्याच्याऐवजी समोर कुणीही असलं, आपण मोबाईल बाजूला ठेवला तर त्या समोरच्या व्यक्तीला सिग्नल मिळतो, त्यांना कळतं की तुम्ही समोरच्या व्यक्तीला जास्त मान्यता देताय, सिरियसली घेताय. त्यामुळे आपोआपच संवादाची एक जागा निर्माण व्हायला मदत होते. मोठ्यांनी जर त्यांच्या चुका, त्यांच्या अडचणी, त्यांना वाटणाऱ्या नकारात्मक भावना हा सांगायचा प्रयत्न केला तर घरामध्ये संवाद निर्माण व्हायला नक्कीच सुरुवात होईल. चुकांना घाबरू नका ही शिकवण आपण घरांमधूनच तर देऊ शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. अशा अनेक व्हिडिओंसाठी बघत रहा Max Woman. धन्यवाद.